अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यामधील ग्राम विवरा येथील भूमिहीन गरीब लोकांनी पोटाची खंडणी भरण्यासाठी 1988 सालापासून काढलेली शासनाची ईक्लास जमिनीवर आज 35 वर्षापासून पीक उत्पादन घेत आहेत. आज ती जमीन प्रशासन मोडण्यास सज्ज झाले आहे. जेसीबीद्वारे खड्डे करण्यात येत असून या जागेवर फार मोठा सौर ऊर्जा प्लांट उभारण्यात येत आहे. ही जमीन पेरण्यासाठी देण्यात यावी असा 1992 साली ग्रामपंचायत विवरा येथील सरपंच व सर्व सदस्यांनी ठराव दिला होता. शासन एकीकडे म्हणते बेघरांना घर द्या, भूमिहीनांना जमीन द्या, परंतु शासन दुसरीकडे गरिबांना बेघर करीत आहे. विवरा ग्रामपंचायत सरपंचांनी व सदस्यांनी हा ठराव दिला असून या संदर्भात न्यायालयात प्रकरण सुरू असून सुद्धा जनसामान्य जनतेवर हा अन्यायात्मक हुकुमशाही कारवाई होत आहे, असे आरोप अतिक्रमणधारकांनी केले आहे. यावेळी पोलीस स्टेशन चांदणी येथील पोलीस यंत्रणा तसेच बाळापूर येथील पोलीस यंत्रणा, पातूर तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, शासकीय रुग्णालय विवरा येथील डॉक्टर यंत्रणेसह उपस्थित होते. अतिक्रमणधारकांनी आपली जमीन मोडण्यास आत्मदहन करू असा इशारा शासनाला दिला आहे. या संदर्भात प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंबोरे.
हा 1992चा ठराव असल्यावर 1988चा कोर्टातील असल्यावर याबद्दल या तहसीलदार साहेबांना कोण्या कर्मचाऱ्यांना हा अन्याय करण्यात आला, या आम्हाला देऊ घातलं, त्याच्यावर टाटाला पाटाला उचलून राहिले. आज रोजी किती तहसीलदार होऊन गेले, या तहसीलदाराला भाग कोणता घेतला नाही, फक्त जाणे कुठे बसले झोपा गेले हेच काम केलं, त्याच्यापेक्षा काहीच केलं नाही. हे सगळ्यांची विनंती आहे, याला जे आम्हाला टाटावाल्याला इथून आले याचे कधी बरोबर नाही होणार.
1982चा ठराव असल्यावर 2023चा ठराव पास केला.
1992चा ठराव असला तो म्हणजे चालत नाही आम्हाला. मग काय पाहिजे म्हणतात ते आता ते
तुम्हाला किती वर्ष झाले वावर काढायला?
35-40 वर्ष.
35-40 वर्ष होऊन राहिले.
35-40 वर्ष झाले आहे ना?
हा
हां,
मग तुम्ही दंडा वगैरे पावत्या भरताय?
सर्व आहे.
सगळे आता ते म्हणतात आम्हाला फक्त हे दाखवायचे, त्याला हात रोजी आला ते
भरताय. मग आज हे तुमचे वावर, आज तुमचे वावर मोडणं लावलं, तुमचं काय विचार आहे सांगा.
आत्मदान करून टाकी नक्की. आज नाही बोलत, काय करेल सगळं बोलीन, आत्मदान एवढं सांगतो.
आत्मा असं.
शेकोकार मी बयान देतो की 1988 पासून आम्ही हे अतिक्रमण केलं.
नाही फक्त कोर्टातून धोका देतात हे.
1988 पासून अतिक्रमण केलं. कोर्टाचं नोटीस आहे.
काय केलं आपलं?
1992चा आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव आहे.
किती खरेदी आपले किती किती जास्त हे उंदराचे कोण हात येते का?
ग्रामपंचायतचा 92चा ठराव असल्यानंतर तो कॅन्सल करून 2023चा ठराव ग्रामपंचायतनं दिला आणि तो पास केला. हा अन्याय आमच्यावर अन्याय केला. 35 ते 40 वर्षापासून आम्ही हे जमीन काढून राहिलो, वाहून राहिलो, आमच्या लेकराबाळाचा उदरनिर्वाह करून राहिलो. हा अन्याय करून राहिले आमच्यावर, गरिबावर.
मग आता तुमचा विचार, पुढचा पवित्रा काय आहे तुमचा?
आता
आता वावर तर मोडले तुमचे,
वावर तर मोडले, पण आम्ही आत्मदहनच करणार,
तर
आत्मदान पेरू देणार, पेरू नाही देणार, हे मला इशारा आहे.
आत्महत्या करणार आम्ही. आम्ही आत्महत्याच करणार.
शासनाला त्याचा काय तुम्ही निर्णय?
ते लोक याच्या मोठे आणणार.
हा 2011चा GR याने लागू केला. 1988 पासून असल्यावर 2011चा कसा GR लागू होईल?
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.